छत्रपती शिवाजी महाराज जन्म मराठी कथा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एक प्रेरणादायी कथा. सतराव्या शतकात भारत विविध राजघराण्यांच्या अधिपत्याखाली होता. त्याच काळात महाराष्ट्रात एक तेजस्वी तारा उदयास आला, जो भविष्यात संपूर्ण हिंदवी स्वराज्याचा संस्थापक ठरणार होता. हा तेजस्वी तारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचा जन्म. शिवाजी महाराजांचा जन्म फाल्गुन वद्य तृतीया, शके पंधराशे एक्कावन्न, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि आई जिजाबाई होते. शहाजीराजे आदिलशाहीच्या सेवेत असले तरी त्यांच्या मनात स्वराज्य स्थापनेची प्रबळ इच्छा होती. जिजाबाई या अत्यंत धार्मिक आणि कर्तव्यदक्ष स्त्री होत्या. शिवनेरीवर जन्माची वेगळी कहाणी. शिवाजी महाराजांचा जन्म एका संकटग्रस्त काळात झाला. शहाजीराजे मुघल आणि आदिलशाही यांच्या दरम्यान कोंडले गेले होते. अशा परिस्थितीत शहाजी राजांनी आपल्या कुटुंबाला सुरक्षित ठेवण्यासाठी जिजाबाईंना पुण्याहून शिवनेरी किल्ल्यावर पाठवले. शिवनेरी हा मजबूत आणि अभेद्य किल्ला होता. तिथेच भगवंताच्या कृपेने जिजाबाईंनी एक पराक्रमी पुत्राला जन्म दिला. असे म्हणतात की शिवाजींचा जन्म होताच त्यांनी हातात तलवार घेतल्यासारखा इशारा केला. हा प्रसंग पाहून सर्वांनी त्यांच्या तेजस्वी भविष्यासाठी आशीर्वाद दिले. शिवाजी महाराजांचे बालपण आणि जिजाऊंचा प्रभाव. शिवाजींच्या लहानपणी जिजाबाईंनी रामायण, महाभारत आणि इतर धार्मिक कथा सांगून त्यांच्यात स्वराज्याची आणि धर्मरक्षणाची भावना बिंबवली. त्यांनी त्यांना श्रीराम, कृष्ण, अर्जुन यांचे आदर्श समोर ठेवले. याच प्रेरणेमुळे शिवाजी महाराजांनी पुढे जाऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केले. निष्कर्ष: छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म फक्त एका राजाचा जन्म नव्हता, तर तो स्वराज्याच्या स्वप्नाचा जन्म होता. त्यांची कथा प्रत्येक मराठी माणसाला पराक्रम, धैर्य आणि स्वाभिमानाने जगण्याची प्रेरणा देते. जय भवानी, जय शिवाजी.